नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आज आपण ओल्या हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची gargati bhaji किंवा पातळ भाजी कशी बनवायची हे पाहतोय। तर ही भाजी खास करून आपल्याला थंडीच्या दिवसातच बाजारात किंवा शेतामध्ये पाहायला मिळते, त्यामुळे या दिवसांमध्ये तरी ही पौष्टिक अशी भाजी बनवून खायला नक्कीच काही हरकत नाही। आता इतर वेळेला म्हणाल तर गावाकडे ही भाजी खुडून उन्हामध्ये वाळून ती वर्षभर साठवून ठेवली जाते आणि त्यानंतर जेव्हा कधी मनात येईल तेव्हा ही भाजी बनवून खाता येऊ शकते किंवा अगदीच घरात भाजीला काहीच नसेल तर अशा वेळेला देखील ही भाजी उपयोगी पडते। आता इथे मी ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवण्यासाठी बाजारातून पाव किलो इतकी भाजी विकत आणलेली आहे। या भाजीला आपल्याला निवडून घ्यायचं आहे। तर भाजी निवडत असताना भाजीची पानं आणि कोवळ्या काड्या आपल्याला निवडून घ्यायच्यात। निबर आणि जाडसर काड्या ज्या आहेत त्या आपल्याला बाजूला काढून टाकायच्या आहेत। आता भाजी जर खूप जास्त प्रमाणात निबर झालेली असेल, कोवळी नसेल तर अशा वेळेला ह्या भाजीचा फक्त पाला तुम्ही घेऊ शकता, कारण अशी ही निबर झालेली देठं, काड्या किंवा भाजी चवीला चांगली लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती पटकन शिजत देखील नाही। तर या इथे बघा, मी सगळी भाजी छान अशी निवडून घेतलेली आहे। कोवळी देठं आणि पानाकडचा भाग मी फक्त काढून घेतलेला आहे। आता या भाजीला आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। तर भाजी 2 ते 3 वेळा पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली की यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आणि भाजी न चिरताच आपल्याला भाजी शिजण्याकरता कुकरमध्ये काढून घ्यायची। तर इथे मी भाजी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे। तुम्हाला हवं असेल तुम्ही एखाद्या पातेल्यात किंवा कढईमध्ये देखील भाजी शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये पटकन भाजी शिजली जाते आणि अगदी व्यवस्थित ती शिजते, त्यामुळे मी कुकरमध्ये ही भाजी शिजवून घेणार आहे। आता यामध्ये आपल्याला घालायची आहे एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ। तर इथे मी हरभऱ्याची डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि ही हरभऱ्याची डाळ आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे। सोबतच मी यामध्ये घालणार आहे मूठभर शेंगदाणे। तर इथे मी कच्चे शेंगदाणे या भाजीमध्ये घातलेले आहेत। आता भाजी शिजण्याकरता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आहे। खूप जास्त पाणी यामध्ये घालू नका, फक्त भाजी शिजेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे। त्याचबरोबर मी यामध्ये घालते थोडंसं मीठ। आता घातलेलं सगळं साहित्य खालीवर करून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे ते अगदी व्यवस्थित एकसारखं शिजलं जाईल। तर आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम गॅसवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्या होऊ द्यायच्यात। कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत इथे आपण हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण तयार करून घेऊ। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायच्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या, सोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात आणि यामध्ये पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरवर फिरून बारीक वाटून घ्यायचं आहे। तर हे बघा, लसूण आणि हिरव्या मिरचीचं मी छान असं वाटण इथे तयार करून घेतलंय। आता याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ। तोपर्यंत इथे बघा, आपल्या कुकरच्या शिट्या होऊन कुकर देखील थंड झालेला आहे आणि भाजी, हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे देखील छान असे मऊसर शिजलेले आहेत।
आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 4 ते 5 चमचे बेसन। तर इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे, याऐवजी तुम्ही ज्वारी किंवा बाजरीचं पीठ घातलं तरी देखील चालेल। यानंतर आता भाजीला आपल्याला हटवून घ्यायचं आहे। छान असं चमच्याने स्मॅश करत यामध्ये असलेली हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे स्मॅश करून किंवा घोटून आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। आता पळीऐवजी भाजी तुम्ही स्मॅश करण्यासाठी किंवा हटण्यासाठी अशा पद्धतीने स्मॅशरचा देखील वापर करू शकता, जेणेकरून भाजी पटकन एकजीव होईल, स्मॅश होईल। तर हे बघा, भाजीला मी छान असं स्मॅश करून घेतलेलं आहे। आपण यामध्ये घातलेले शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ आणि बेसन पीठ छान असं एकजीव झालेलं आहे। आता यानंतर भाजी आपल्याला किती घट्टसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे। तर भाजीला फोडणी देण्या अगोदरच इथे मी भाजीमध्ये पाणी घालून भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेणार आहे। तर जितकी भाजी पातळ किंवा घट्टसर ठेवायची तितकंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे। तर हे बघा, भाजी मला जितकी पातळ किंवा सैलसर हवी आहे त्यानुसार मी भाजीमध्ये पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे। तर अशा पद्धतीने हे बघा, दाटसर अशी ही भाजी ठेवलेली आहे। आता या भाजीला आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे। तर 1.5 ते 2 पळ्या तेल मी कढईमध्ये काढून घेतलंय। तेल चांगलं गरम झालं की आपल्याला यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घालायचं आहे। जिरं छान फुललं गेलं की यानंतर आपण घालणार आहोत हिरवी मिरची आणि लसणाचं हे वाटण। आणि आता हे एखाद मिनिटभरासाठी मंद गॅसवरती छान असं परतून घ्यायचंय। तर हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण थोडंसं परतून घेतलं की आता आपण हरभऱ्याच्या पानांच्या भाजीचा जो गरगटा तयार करून घेतला होता तो या फोडणीमध्ये घालायचा आहे। तर भाजीला मस्त खमंग अशी फोडणी बसलेली आहे, त्यामुळे भाजीचा खूप छान सुगंध येतोय। आता इथे कुकरमध्ये थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलं होतं ते वाया जाऊ नये याकरता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे। भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी भाजीमध्ये आपण अगोदरच पाणी घातलेलं होतं, त्यामुळे आता आपल्याला यामध्ये पाणी घालण्याची आवश्यकता नाही। आता भाजीमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे। मीठ घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण भाजी शिजत असताना देखील अगोदर मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालताना थोडंसं आपल्याला बेतानेच घालायचं आहे। मीठ घालून याला एकदा हलवून मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती भाजीला आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे। तर भाजी शिजत असताना भाजीला अधूनमधून चमच्याने थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे मग भाजी कढईच्या बुडाशी चिकटणार नाही।
तर हे बघा, 5 ते 6 मिनिटं भाजी मध्यम गॅसवरती शिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघा भाजीला छान असा दाटसरपणा आलेला आहे आणि याचा रंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा हिरवागार भाजीला रंग आलेला आहे। आणि अशा रीतीने मस्त खमंग दाटसर अशी ही आपली ओल्या हरभऱ्याच्या पानांची गरगटी भाजी बनून तयार झालेली आहे। ही गरमागरम ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते। त्याचबरोबर तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता। थंडीचा सीझन सुरू आहे आणि ही ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी बाजारामध्ये सहज विकत मिळते, त्यामुळे ही पौष्टिक अशी भाजी नक्कीच तुम्ही देखील बनवून खायला काहीच हरकत नाही, कारण थंडीच्या थंडगार वातावरणात ही गरमागरम ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी भाकरीसोबत खायला खूप छान लागते। एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर अशाच नवनवीन recipes जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।